लाडक्या बहिणींनो, आज एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट समोर आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या एकोणीसाव्या हप्त्याबाबत, म्हणजे जानेवारी महिन्याच्या हप्त्याबाबत सध्या मोठी हालचाल सुरू आहे. सध्या सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अनेक जिल्ह्यांच्या याद्या जाहीर झाल्या आहेत. या याद्या त्या लाडक्या बहिणींच्या आहेत ज्यांची ई के वाय सी किंवा माहितीमध्ये चुका झालेल्या आहेत आणि ज्यांची पडताळणी होणार आहे. लाडक्या बहिणींनो, जर या यादीमध्ये तुमचं नाव आलं असेल आणि वेळेत पडताळणी झाली नाही तर एकोणीसावा हप्ता मिळणार नाही, हे अगदी स्पष्ट आहे. सध्या अंगणवाडी सेविका घरोघरी येऊन पडताळणी करणार आहेत. म्हणूनच तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगणं खूप गरजेचं आहे, कारण जिल्ह्यानुसार याद्या समोर येत आहेत. आता एक अत्यंत गंभीर आकडा तुमच्यासमोर ठेवते. फक्त नाशिक जिल्ह्यात तब्बल एक लाख त्र्याहत्तर हजारांहून अधिक लाडक्या बहिणींचे हप्ते होल्डवर आहेत. ही संख्या पूर्ण महाराष्ट्राची नाही, फक्त एका जिल्ह्याची आहे. याचाच अर्थ असा होतो की पुणे, ठाणे, नागपूर, अहिल्यानगर, जळगाव, यवतमाळ या जिल्ह्यांमध्येही आकडे खूप मोठे असणार आहेत. लाडक्या बहिणींनो, ज्यांना सतरावा आणि अठरावा हप्ता मिळालेला नाही त्यांना एकोणीसावा हप्ता मिळणार नाही जोपर्यंत पडताळणी पूर्ण होत नाही. ऑफलाईन पडताळणी ही प्रक्रिया खूप वेळखाऊ आहे आणि त्यामुळे काही लाडक्या बहिणींचे चार हप्ते म्हणजेच सुमारे सहा हजार रुपये अडकू शकतात. म्हणूनच ही आमची सरकारकडे कळकळीची मागणी आहे की ही पडताळणी प्रक्रिया ऑनलाईन स्वरूपात सुरू करावी, जेणेकरून पात्र लाडक्या बहिणींचा हक्काचा पैसा अडकणार नाही. लाडक्या बहिणींनो, तुमच्या घरात अंगणवाडी सेविका आली का नाही, तुमचा जिल्हा कोणता आहे, हे सगळं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ही माहिती जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.